तर फोडाफोडीच्या राजकारणाला प्रोत्साहन देण्याऐवजी Sharad Pawar यांनी आता अमेरिकेतील नेते अल गोरच्या भूमिकेत जाऊन तरुणांना पुढील वाटचालीसाठी मार्गदर्शन करावं, असा सल्लाच Udayanraje Bhosale यांनी दिलाय. राजकारणातील वरिष्ठ नेते असलेल्या पवारांनी तरुणांना वाव दिला पाहिजे. पवारांनी आता मार्गदर्शन करावं, लोकांची प्रगती कशी होईल हा विचार मनात ठेवून काम करावं, असं खासदार Udayanraje Bhosale यांनी म्हटलंय. पाडापाडीचं राजकारण करण्यापेक्षा, फोडाफोडीचं राजकारण करण्यापेक्षा शरद पवारांनी आता तरुणांना मार्गदर्शन करावं, असा सल्लाच खासदार Udayanraje Bhosale यांनी Sharad Pawar यांना दिलाय.
खरं तर मला माझं प्रामाणिक मत आहे की एकंदरीत त्यांचा राजकारणातला जो अभ्यास आहे आणि सगळ्यात सिनियर मोस्ट, केवळ मला वाटतं महाराष्ट्रात नाही तर देशातले सगळ्यात सिनियर मोस्ट पैकी ते आहेत. त्यांनी आता वास्तविकरित्या ते तरुण आहेत. प्रत्येक वेळेस आपण म्हणतो तरुणांना वाव दिला पाहिजे, वाव दिला पाहिजे. वाव देण्याचं काम आणि त्यांना मार्गदर्शन तेवढ्याच त्याचं मार्गदर्शन करण्याचं काम खरंच आदरणीय पवार साहेबांनी करणं गरजेचं आहे.